जय हरी बंधू भगिनींनो, मी संचित तुळशीराम पवार आपले श्री रेणुकाई वैदिक ज्योतिष केंद्र मध्ये स्वागत आहे. मित्र हो, आपण बघत आहोत प्रदोष व्रत संपूर्ण नियम व पूजाविधी मंत्रासहित भाग दुसरा. या अगोदर भाग एक मध्ये आपण प्रदोष व्रताविषयी मांडणी वगैरे माहिती बघितली. तर आता प्रत्यक्ष पूजा कशी करायची, कोणत्या वेळेस कोणता मंत्र म्हणावा, अगदी साध्या सोप्या भाषेत आपल्या सर्वांसाठी घेऊन येत आहेत प्रदोष व्रत संपूर्ण नियम व पूजाविधी मंत्रासहित भाग दुसरा. चला तर बघूया मग आजचा नवीन व्हिडिओ. प्रदोष व्रत पूजा मांडणी. पूजेची जागा स्वच्छ करावी. जमिनीवर रांगोळीने स्वस्तिक काढून त्यावर चौरंग किंवा पाट ठेवावा. त्याभोवती चांगली रांगोळी काढावी. चौरंगावर पांढरे कोरे वस्त्र टाकावे. शिवलिंग म्हणजेच महादेवाची पिंड ठेवावी. पिंड ठेवताना पिंडीचा निमुळता भाग उत्तरेकडे येईल अशा प्रकारे ठेवावा. चौरंगावर उजव्या बाजूला नागवेलीच्या पानावर गणपती किंवा गणपतीची सुपारी ठेवावी. चौरंगाच्या समोर कळश ठेवावा. आपल्या उजव्या हाताला समई ठेवावी. बसताना आसनावर बसावे. आपले तोंड पूर्वेला येईल याच पद्धतीने पूजा मांडणी करावी. पूजा विधी. उजव्या हातात पाणी घ्यावे. तीन वेळेस आचमन करावे. पुन्हा उजव्या हातात पाणी घेऊन संकल्प म्हणावा. श्री विष्णुर विष्णुर विष्णु श्रीमत भगवतो महापुरुषस्य विष्णु राजज्ञ प्रवर्तमानस्य आद्य श्री ब्राह्मणो द्वितीय प्रार्धे श्री श्वेत वाराह कल्पे वैवस्वत मन्वंतरे भूर्लोके जम्बूद्वीपे भारतवर्षे भारतखंडे गोदावरी दक्षिणी तीरे. यानंतर आपले गाव, मराठी महिना, नक्षत्र, तिथी, वार यांचा उल्लेख करावा. नंतर म्हणावे, मम आत्मना श्रुती स्मृती वेदोक्त पुराणोक्त सखल. यानंतर आपल्या मनातील इच्छा बोलावी. फल प्राप्त्यार्थ अहम गणपती पूजन, कलश पूजन, शिवलिंग पूजन करिष्ये. हातातील पाणी कळसावर सोडावे. पुढील मंत्राने पूजा सुरू करावी. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभम निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देव महेश्वरा गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. ओम त्र्यंबकं यजामहे सुगंधी पुष्टिवर्धनम उर्वारुकमिव बंधनात् मृत्युर्मोक्षयमामृतात्. तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्र प्रचोदयात्. गणपतीला हळद कुंकू अक्षदा फुल वाहून नमस्कार करावा.
ओम साम सदाशिवाय नमः आवाहनम समर्पयामी असे म्हणत महादेवाला अक्षदा अर्पण करावे. ओम सदाशिवाय नमः स्नानम समर्पयामी असे म्हणत महादेवावर बेलपत्राने पाणी शिंपडावे. ओम सदाशिवाय नमः वस्त्रम समर्पयामी असे म्हणत कापसाचे वस्त्र अर्पण करावे. ओम सदाशिवाय नमः विलेपनार्थ चंदनम समर्पयामी महादेवाला पांढरे गंध किंवा भस्म लावावे. ओम सदाशिवाय नमः पूजार्थ श्वेत पुष्पम समर्पयामी पांढरे फुल वाहावे. ओम सांब सदाशिवाय नमः धूपम समर्पयामी अगरबत्ती ओवाळावी. ओम सदाशिवाय नमः दीपम समर्पयामी दीप ओवाळावा. ओम सदाशिवाय नमः नैवेद्यम समर्पयामी नैवेद्य दाखवावा. ओम सदाशिवाय नमः तांबूलम समर्पयामी पानाचा विडा दाखवावा. ओम सदाशिवाय नमः यथाशक्ती दक्षिणाम समर्पयामी एक दोन रुपये दक्षिणा ठेवावी. ओम सदाशिवाय नमः नमस्कारम समर्पयामी नमस्कार करावा. शंकराची एकशे आठ नावे म्हणत प्रत्येक नावाला एक बेलपत्र अर्पण करावे. अशा प्रकारे महादेवाची पूजा करावी. यानंतर वारानुसार प्रदोष व्रत कथा वाचावी किंवा ऐकावी, आरती करावी, उपवास सोडावा, पांढरा पदार्थ खावा. दुसऱ्या दिवशी सकाळी स्नान झाल्यानंतर पूजेसमोर बसून ओम सदाशिवाय नमः विसर्जनम समर्पयामी असे म्हणावे. पूजेचे विसर्जन करावे. पूजेच्या वस्तू व्यवस्थित जागी उचलून ठेवाव्या. कळसाचे पाणी तुळशीला अर्पण करावे. पाणी फुले नदीमध्ये टाकावे.
बंधू भगिनींनो, आपणास माझा व्हिडिओ आवडल्यास लाईक व सबस्क्राईब नक्की करा. कुंडलीविषयक मार्गदर्शन, वधूवरांचे गुणमिलन, वैवाहिक समस्या, नोकरीविषयक समस्या यासाठी खालील संपर्क क्रमांकावर कॉल करा. पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी सत्तावन्न नव्वद वीस.